केंद्र शासनाच्या अन्न सुरक्षा कायद्यामुळे आता केवळ प्राधान्यक्रम आणि अप्राधान्यक्रम या दोनच प्रकारची रेशन कार्ड असणार आहेत. त्यामुळे सध्या अस्तित्वात असलेली रेशन कार्ड रद्द करून नागरिकांना नव्याने रेशन कार्ड देण्यात येणार असल्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. देशातील 80 कोटी जनतेला अन्नाची सुरक्षा देणारा ऐतिहासिक कायदा सोमवारी लोकसभेत मंजूर करण्यात आला. याबाबत पुरवठा विभागाचे उपायुक्त प्रकाश कदम यांनी सांगितले की या कायद्यामुळे शहरातील 50% नागरिकांना आणि ग्रामीण भागातील किमान 70% नागरिकांना रास्त दराने धान्य पुरवठा करण्यात येणार आहे. तसेच कायदा लागू झाल्यास नागरिकांना गहू तांदळाबरोबरच ज्वारी, बाजरी आणि इतर कडधान्य देखील देण्यात येणार आहेत. यासाठी लाभार्थीची निवड करताना प्राधान्यक्रम आणि अप्राधान्यक्रम ठरवण्यात येणार आहे. त्यानुसार प्राधान्यक्रममध्ये येणाऱ्या नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सध्या अंत्योदय, अन्नपूर्णा, केसरी, BPL, APL, पिवळे आणि पांढरे असे कार्डांचे प्रकार आहेत. यात पांढरे कार्ड वगळता सर्व लाभार्थ्यांना कमी जास्त प्रमाणात धान्याचे वाटप करण्यात येते. परंतु आता दोनच प्रकारे वर्गीकरण करण्यात येणार असल्याने नागरिकांना नव्याने कार्ड द्यावा लागणार असल्याची शक्यता कदम यांनी सांगितली. अन्न सुरक्षा योजनेमुळे अनेकांना हक्काचा घास मिळणार आहे, अशी भावना जनमानसातून व्यक्त होत आहे.